नमस्कार. कथ्थक आणि बिरजू महाराज हे एक समीकरण. आपण बिरजू महाराज म्हटले की आपल्या डोळ्यासमोर कथ्थक हा नाट्य, हे कथ्थकचं नाटक म्हणा किंवा कथ्थकचं नृत्य हे आपल्या डोळ्यासमोर येतं. आज ज्यांना बिरजू महाराजांचं मार्गदर्शन मिळालेलं आहे, सरस्वती सास्वती यांचं मार्गदर्शन मिळालं आहे, अशा निधी प्रभू आज आपल्या जळगावमध्ये आहेत. आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये आपण त्यांना आमंत्रित केलं आहे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत कथाकथक हा काय विषय आहे, या कथाकथकसाठी या संपूर्ण राज्यात त्या फिरतात आहेत. मी राजेश यावलकर, लोकलाईव्हच्या या विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये ज्यांना आपण आमंत्रित केले त्या निधी संजीव प्रभू यांचं देखील आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने आपल्या लोकलाईव्हच्या स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत करतो.
Thank you, thank you, thank you so much.
नमस्कार.
धन्यवाद.
निधी संजीव प्रभू यांच्याविषयी सांगायचं झालं तर या मूळच्या ठाण्याच्या, मुंबईमधल्या ठाण्या येथील या सं निधी संजीव प्रभू आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जसं सांगितलं तसं बिरजू महाराज सास्वती यांचं त्यांना मार्गदर्शन मिळालं आहे. आणि ज्या शिष्या म्हटलं तर, कारण कथ्थक म्हटलं की त्याला गुरु परंपरा आणि ही असते आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. आणि त्या अनुषंगाने जर विचार केला तर डॉक्टर मंजिरी देव आणि मुकुंदराव देव यांच्या या शिष्या आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता कथ्थक या नाट्याविषयी, या नृत्याविषयी जनमानसामध्ये त्याची जनजागृती करण्यासाठी, त्याचा अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी, त्याची माहिती पोहोचवण्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये त्यांनी एक दौरा काढलेला आहे. ते एक प्र ते सगळ्या राज्यामध्ये फिरतात आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कथ्थक या कथ्थक याविषयी, त्यांच्या कथाकथक याविषयी आणि त्यांच्या स्वतःविषयी देखील आपण आज सगळं जाणून घेणार आहोत. सुरुवातीला मी त्यांना विनंती करेल की कथाकथक हा काय विषय आहे, तो कशा पद्धतीने करतोय. जळगावमध्ये आपण आज स्वर्गीय चांदोरकर, वसंतराव चांदोरकर जे प्रतिष्ठान आहेत, या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज आपण जळगावमध्ये आलेले आहात.
बरोबर.
जळगावमध्ये एक मोठा कार्यक्रम आपला जळगावमध्ये होतो आहे, जो कथाकथक या नावाने सुद्धा आहे.
बरोबर.
हा दुसरा कार्यक्रम आपला आहे.
हं.
काय कन्सेप्ट आहे, कशा पद्धतीने कार्यक्रम राहणार आहेत आणि त्याची आपल्या मागची भूमिका काय आणि का करावं असं वाटलं, हे सविस्तर आमच्या दर्शकांना सांगा.
बरोबर. नक्की, नक्की. Thank you so much मला इकडे बोलवल्याबद्दल. अ, कथा कथक म्हणजे कथ्थकचं मीनिंगच म्हणतो किंवा कथ्थकचा शब्दार्थच असा आहे की कथा सांगता सांगता कथ्थकचा जन्म झाला म्हणजे कथ्थक. तर आता ती कथक म्हणजे त्याची एक परंपरा आहे. मग रूढी पे श्रीकृष्णाच्या याने त्याच्या कथा सांगता सांगता कथ्थकचा जन्म झाला. ही सगळी हिस्ट्री, हा सगळा इतिहास आहेच आहेच. पण मला अनुभवलेला, माझ्या डोळ्यांनी मी बघितलेला कथ्थक आणि कसं मला कथ्थक भावलं आहे आणि मग ते मग जनमानसामध्ये कसं भावू शकतं, हे असलेलं हे कथाकथक आहे. आज गेले ते मी आता गेले अठरा वर्ष, एकोणीस वर्ष तर मी कथ्थक करत आहे, शिकत आहे आणि गेले तेरा वर्ष मी एकल म्हणजे सोलो कथ्थक परफॉर्मर म्हणून आज देशभरामध्ये, देशाच्या बाहेर माझे अनेक परफॉर्मन्सेस झालेले आहे. पण ते परफॉर्मन्सेस झाले ते एखाद्या फेस्टिवल्समध्ये धरा किंवा कोणी कशासाठी बोलवलं आहे त्याच्यासाठी झालेले आहेत. पण तरीही एवढं असूनसुद्धा, एवढे भारतामध्ये एवढे फेस्टिवल्स असूनसुद्धा अजूनही तरुण पिढीकडे किंवा अजून जनमानसामध्ये कथ्थक पोहोचत नाही आहे किंवा सध्याचं युग हे सोशल मीडियाचं आहे, ते इंस्टाग्राम, फेसबुकचं आहे, मग त्याच्यावरती असलेला हा एक मिनिटाचाच व्हिडिओ असतो, मग तेवढंच कथ्थक आहे का? मग कथ्थक म्हणजे फक्तच प्रचंड आपण फुटवर्क करायचं आणि चकरा मारायचं एवढंच कथ्थक आहे का? तर नाही आहे. कथ्थक हा विषयच एवढा मोठा आहे. मला असं वाटतं कथ्थक पाण्यासारखं आहे, का त्याला तुम्ही कसंही घेऊन जा, इतकं त्याच्यामध्ये व्याप्ती आहे आणि इतक्या महान कलाकारांनी त्याच्यामध्ये काम करून ठेवलं आहे. तर ही सगळ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या मला भासत होत्या आणि परत तरुण पिढीकडे ही गोष्ट अजून चांगल्या पद्धतीने पोहोचावी म्हणून हा कथा कथकचा मी दौरा सुरू केला. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्याला हा दोन वर्षापूर्वी हा माझ्या डोक्यामध्ये विषय होता, पण काही त्याच्यासाठी बळ सगळ्या गोष्टी त्याला काही लागतात, दौरा करायला त्याला एक थोडं आर्थिक मदत पण लागते, तर ते काही पहिल्यांदा उभं राहिलं नाही. पण त्याच्यानंतर काय म्हणतात, जसं द दशावतारामध्ये रामकृष्ण आहे तसं केदार जोशी आणि कल्पक जोशी माझ्या मला त्यांनी लगेच म्हणाले की तू कर, आम्ही आहोत आणि आपण करूया हा दौरा. पहिले आपण महाराष्ट्रापासून सुरू करूया, कारण काय मी महाराष्ट्राची कन्या आहे, महाराष्ट्रात तर पहिले दौरा केलाच पाहिजे. तर इकडनं ती सुरुवात झाली आणि जसं मी काय म्हणतात एक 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 गोष्टी जसजशा जोडत गेल्या तसं की वसंतराव चांदोरकर स्मृती प्रतिष्ठान यांना फोन केला की मी असं असं करते, आम्ही विषय वेगळा होता, आम्ही वेगळ्या याच्यासाठीच केलेला, पण ते म्हणाले की अरे दौऱ्यासाठी माझ्याकडनं मदत आहे. तर अशी माणसं जोडली गेली, अशी लोकं आज आहेत म्हणून हा दौरा आता सक्सेसफुल होत आहे.
तुम्ही कथ्थकविषयी सांगताना सांगितलं की तरुण पिढीला याच्याविषयी अवेअरनेस करायचं आणि त्याचबरोबर तुम्ही कृष्णाचा देखील उल्लेख.
बरोबर, बरोबर, बरोबर.
कृष्ण म्हणजे हा कथ्थकशी कसं कनेक्शन आहे त्यांचं?
खरं सांगता म्हणजे आता जी कल कथ्थकचे अल्फाबेट्स म्हणजे आपण बाराखडी म्हणतो, आपले जसे अ आई आहे तशी आहे ता थै तत आणि आ, हे चार शब्द आहे. तर हे कुठून आले? तर जेव्हा कालिया दमन झालं तेव्हा त्याच्या कालियाच्या डोक्यावरती जेव्हा थापा थाप देऊन कृष्ण नृत्य करत होता त्याच्यातनं जे संवाद आले त्याच्यातनं संवाद आले ते होते ता थै तत आणि आ, आणि त्याच्यावरती हा आता कथ्थकचा डोलारा प्रचंडपणे उभा आहे.
अच्छा,
तर त्याच्यामुळे आणि तसं जेव्हा कृष्ण वृंदावन सोडून मथुरेला गेला तर त्याच्या आठवणीमध्ये एक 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 गोष्टी सांगून सगळेजण त्याच्या आठवणीमध्ये रमू लागले आणि तिकडनं कथ्थकची सुरुवात झाली. पुढे आपल्याकडे जी कीर्तन परंपरा आहे, मग पुढे मग दरबार परंपरा आणि सगळा इतिहास आहे.
श्रीकृष्णाचं एवढं सगळं सांगितलं की श्रीकृष्णाने सुद्धा कथ्थक तिथूनच सगळी सुरुवात झाली, त्याचे मूळ कथ्थक आहे.
बरोबर. हो, हो.
परंतु सर्वसामान्य व्यक्तीला ज्या वेळेला कथ्थक शिकायचं आहे, तुम्ही या सगळ्याचा अवेअरनेस क्रिएट करतात, ते जनजागृती करतात आणि त्याच्यातून निश्चित जाणवेल की आपण कथ्थक केलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्याचे फायदे खूप असतील, ते फायदे देखील मला जाणून घ्यायचे आहेत, शारीरिकसुद्धा आणि मानसिकसुद्धा.
नक्कीच, नक्कीच. बरोबर, बरोबर.
शारीरिक जे आहेत ते फायदे आम्हाला सांगा.
बरोबर.
आणि कोणत्या वयामध्ये तरुण पिढीला तुम्ही आकर्षित करतात आहेत, परंतु आज त्या तरुण पिढीचा उपयोग काय, कारण ते करूच शकणार नाही, कारण त्यांची बॉडी जी असेल ती एक स्टे स्टेडी बॉडी झाली असेल, ज्याला कडक बॉडी झालेली असेल, ती फ्लेक्झिबल बॉडी राहणार नाही.
बरोबर. नाही, बरं. हं, हं. हं, हं. हं.
त्यामुळे कोणत्या वयामध्ये आपण कथ्थक केलं पाहिजे आणि त्याच्यातून होणारे फायदे काय?
खूप छान प्रश्न आहे. कारण खरं सांगू, कथ्थकला वयाची कुठच्याही अ, काय म्हणतात अ, पुरुष का स्त्री किंवा याची कसलंच बंधन नाही, हे मला वाटतं. कारण माझ्याकडे आता माझी नादनिधी संस्था आहे, तर हे मी नादनिधीला क्लासेस म्हणत नाही. क्लासेस म्हणजे ट्युशन झाली. मग ते काय एक तासाचं काहीतरी शिकवायचं, त्याला कमर्शियल व्हॅल्यू द्यायची आणि ते क्लासेस करायचे. तर मी माझे प्रयत्न आहेत की त्याच्याकडनं आपण संस्कार संस्कार व्हायला पाहिजेत. मग संस्कार कसे? तर ते ऑब्व्हियसली आपले जे हिंदू हिंदूचे जे आपले संस्कार आहेत ते आहेतच, पण त्याच्याबरोबर आपले भारतीय संस्कृतीचे, संगीताचे संस्कार. बरं, वयाची अट म्हणजे माझ्याकडे चार वर्षाची मुलगीसुद्धा येते. मग मग तिला काय शिकवते मी, तर त्याला रिदम, आपले श्लोक आहेत ते प्रत्येक श्लोकावरती उत्तमपणे मुद्रा वा मुद्राचा एक एक उपयोग करून कथ्थक करू शकते. बरं, माझ्याकडे एक आत्ता शिकणाऱ्या एक आहेत, त्या पन्नास वर्षाच्याही आहेत. त्यांना फ्रोझन शोल्डर होता प्रचंड.
हं.
आणि त्या म्हणाल्या की मेरे से कैसे होगा निधी, मुझे नहीं पता. मैंने कहा हो जा हो जाएगा. कारण कसक मसक करताना कथ्थकमध्ये श्वासोच्छ्वास त्याचा प्रचंड उपयोग होतो आणि त्याच्यामुळे त्यांचा फ्रोझन शोल्डर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
अरे वा, अच्छा.
ह्याला म्हणजे काय झालं, हा शारीरिक फायदा झाला किंवा मानसिक म्हणजे तुम्ही एकदा घुंगरू बांधल्यानंतर आपण ओंकार करतो आणि सुरुवात करतो.
हं.
म्हणजे तुमच्या प्र आयुष्य म्हटल्यानंतर कष्ट आले, स्ट्रेस आले, हे असणारच आहेत. मग त्याच्यामुळे तरुण पिढी आणि सगळ्यात जास्त स्ट्रेस तरुण तरुण पिढीला आहे. कारण काय, नोकऱ्या आहेत, बरं मुंबईसारखं असं आहे की सगळेजण धावतायत, टार्गेट्स आहेत, हे सगळं आणि हे कधी संपणार पण नाही. मग त्याच्यामध्ये एक तास जेव्हा घुंगरू बांधून त्या मुली उभ्या राहतात तेव्हा त्यांच्या त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्माईल येतं. ते सगळं ते सगळं टेन्शन त्या दरवाजाच्या बाहेर सोडून येतात आणि एक तास असतं त्या एका वेगळ्या विश्वामध्ये जगत असतात. परत ती एनर्जी घेऊन ते परत कामाला जातात. किती मुली आहेत ते इकडे काय म्हणतात ते लॉग इन करतात, पहिले क्लास करतात आणि परत नाईट शिफ्ट पण करतात त्यांची.
हं, हं,
म्हणजे त्यांच्यात ती ताकद येते ती कथ्थकमुळे येते. तर ही महानता आहे ती कथ्थकमध्ये आहे. म्हणून म्हटलं की इतक्या लोकांनी इतकं काम करून ठेवलेलं आहे, मी फक्त जरिया आहे, मी तो काम फक्त पुढे करत आहे. मी त्याच्यामध्ये माझं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे की चला तुम्ही करताय, तुम्ही पण करा, तुम्ही पण करा, एवढंच आहे. कारण कथ्थक आधी होतं आहे आणि राहणार आहे. ते अजून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं फक्त मी काम करत आहे.
हे सगळं काम करत असताना आम्हाला जाणून घ्यायचं असं आहे की कोणत्या वयात आपण सुरुवात केली पाहिजे?
हां. वयाची अट मी जसं म्हणाले की वयाची अट मला असं वाटतं नसावी.
नाही, वया नसावी म्हणजे आता जर मी आता जर करायला सुरुवात केली तर चालेल का?
हां, पण उत्तम. हो, हो, का नाही?
या वयात मी काम, या वयात ना हे कथ्थक शिकायला सुरुवात केली तरी?
का नाही? नक्की ना. बरं, त्याला शारीरिक थोडेसे लिमिटेशन येऊ शकतात, म्हणजे चकरा मारणं धरा किंवा तुमची एनर्जी असते म्हणा.
अच्छा. हं.
पण खरंच, कारण कला कलेचा आनंदच वेगळा आहे हो. ती कला इतकी वरती आहे की त्याला मी जसं म्हणाले की त्याला एज, कारण जेव्हा सेम जेव्हा पाच वर्षाची मुलगी येते तिला मी तिच्या वयानुसार शिकवते. सहा बारा वर्षाची मुलगी येते तिला तिच्या त्या चंचलपणामध्ये तिचं ते सगळं अजून आयुष्य काय चाललंय शिकण्या ब- भाग हो.
म्हणजे प्रत्येकाचा शिकण्याचा भाग वेगळा आहे, परंतु कथ्थक हे कोणत्याही वयात शिकता येतं, कोणत्याही वयात आपल्याला शिकायला सुरुवात करता येऊ शकते.
येतं. येस, येस, करता येते. हो, हो.
तुमची सुरुवात कधी झाली आणि तुम्हाला सुरुवात केल्यानंतर आत्ता तुमचा अठरा वर्षाचा प्रवास आहे, अठरा एकोणीस वर्षाच्या प्रवासामध्ये तुम्हाला कोणकोणते पुरस्कार मिळाले आहेत?
हो, हो, हो. हो.
कारण ह्यामध्ये पुरस्कार आणि आपली त्या माध्यमातून होणारं जो प्रोत्साहन मिळणार आहे ते खूप मोठं असतं.
हो, हो. बरोबर.
तर आपल्याला कोणकोणते पुरस्कार मिळाले आहेत आणि कशी सुरुवात झाली?
खरंय, खरंय. हो. खरं कथ्थक ना म्हण तसं माझ्या काय म्हणतात देव देवलिखित होतं. मी तिसऱ्या वर्षाची तिसऱ्या वर्षाची असताना, बरं आमच्या घराण्यामध्ये असं कोणी कलाकार नाही आहे, त्यामुळे तिसऱ्या वर्षी जस्ट आईला असं वाटलं की हिच्यात नाच आहे, एवढंच कळलं होतं. त्याच्या पलीकडे काय असतं या गोष्टी आमच्याकडे अज्ञान होतं. त्यामुळे आईने एक जवळचाच एक क्लास एका गाणं शिकायला सुरुवात केली की हे गाणं कर म्हणून म्हणून आणि तिकडनं सुरुवात करून मग नंतर मी तेव्हा लकीली मला खूप चांगले तेव्हाच गुरु चांगले लाभले होते आणि तिकडनं मी खूप साऱ्या कॉम्पिटिशन्स करायचे. कॉम्पिटिशनचा माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा वाटा आहे, कारण जसं मी सांगितलं की कोणत्या माझ्या माझं असं जे आजकाल या कलाक्षेत्रामध्ये लागतं ते एक म्हणजे आडनाव किंवा थोडं कोणी गॉडफादर वगैरे असं कोणी नाही आहे. तर मग कसं जायचं, हा मार्ग कसा आखायचा, कसं पुढे पुढे जायचं. तर पहिल्यांदा काही कॉम्पिटिशन्स केल्या, मग तिकडनं करता करता सुबल सरकार म्हणून एक खूप मोठे कोरिओग्राफर होते, त्यांनी त्यांची मुलगी किशू पॉल ती एका कॉम्पिटिशनला ई टी व्ही, बरं तेव्हाच मी खूप कॉम्पिटिशन्स करत होते, म्हणजे सॅटर्डे संडे फक्त कॉम्पिटिशन्स करायच्या आणि अभ्यासातही मी हुशार होते, कारण बॅलन्स प्रचंड, घरामध्ये शिस्त होती ती, तर की म्हणजे अभ्यासात पहिल्या तीनात नंबर पण हवा, पण कॉम्पिटिशन्समध्ये आणि ती जिद्द खूप, म्हणजे करायचं तर टॉपलाच करायचं, एरं गेरं करायचं नाही, ही मनामध्ये आकांक्षा प्रचंड लहानपणापासूनच इंजेक्ट केली गेली होती. त्यामुळे कॉम्पिटिशन्स करता करता किशू पॉलने सांगितलं होतं की ही मुलगी आहे, कसं मी मगाचा जो पॉईंट आहे की तिला एका लिमिटपर्यंत हे ते नृत्य करू शकते, पण तिला क्लासिकल शिकणं गरजेचं आहे, शास्त्रीय नृत्य शिकणं गरजेचं आहे. कारण शास्त्रीय नृत्य त्याला एज लिमिट नाही, ती कितीही जसजसं वय वाढत जाईल तसतसं हे शास्त्रीय नृत्य तुम्हाला अजून देत जातं, अजून कला तुमची बहरत जाते.
नाही.
इतकी ती ताकद शास्त्रीय नृत्यात असते. म्हणून मी आधी खरं तर भरतनाट्यम शिकली आहे.
अच्छा.
भरतनाट्यमचा मी डिप्लोमा कंप्लीट केला आहे आणि माझ्या एका मित्राची आई वैशाली दुधे म्हणून आहेत, त्या डोंबिवलीमध्ये क्लासेस घ्यायचे आणि त्या म्हणाल्या की अगं निधी कथ्थक करून तर बघ. आणि मी फार त्याच्यामध्ये की नाही नाही मला भरतनाट्यमध्येच करिअर करायचं, माझं खूप फोकस होता. पण काही कारणास्तव माझ्या सरांचा ॲक्सिडेंट झाला आणि कथ्थक मा जे कंटिन्यू झालं आणि पुढे इतकं जर्नी मग गुरु जवळ असावा म्हणून माझ्या आईबाबांनी, म्हणजे खरंच आज जे काही आत्ता पण मी जे करते त्याच्यामध्ये माझ्या आईबाबांचा प्रचंड मोठा पाठिंबा आहे. कारण कलाकाराला कलाकाराला सांभाळणं प्रचंड अवघड आहे आणि त्यांना तेवढा पाठिंबा देणं की सगळ्यांशी लढत की एका वयानंतर ना तर नाही नाही ती नृत्यामध्येच करिअर करणार, अभ्यास हुशार आहे, सी ए सी एस सगळं घरामध्ये तसं वातावरण आहे, पण नाही ती तिला करू दे, ती चांगलं करते.
हं.
हा बाहेर न झाला पण त्याच्यासाठी लढ लढाई ही फक्त आईबाबांनीच लढली, त्यांनी माझ्यापर्यंत येऊच दिलं नाही.
विरोध पण झाला. नाट हां. अच्छा. काय नाटक नाचते असं म्हणत असतील ना समाज.
हो, नाही, ते पण असतं किंवा कसं असतं एक थोडंही आत्ता काळ खूप बदलला आहे, म्हणजे आता खूप ओपननेसने त्या नृत्याकडे चांगल्याने बघतात की शेवटी मुलीने नृत्य नाही करू, थोडंसं चांगल्या घरातली मुलगी नाही असे काहीतरी विचार असतील वगैरे, पण त्याच्याकडे आईबाबांनी प्रचंड दुर्लक्ष करून, कारण माझी मुलगी करते ती कथ्थक करते, ती त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये देव सगळ्या गोष्टी आहेत, आपल्या मायथॉलॉजिकल गोष्टी आहेत, पौराणिक गोष्टी आहेत, त्याचा एक वेगळा अभ्यास आहे, त्याच्यामध्ये शास्त्र आहे, शास्त्र म्हटलं की अभ्यास आला. तर हे सगळं असताना मग नंतर गुरु पाच मिनिटावरती असावा म्हणून आम्ही ठाण्यामध्ये शिफ्ट झालो. बाबांनी आम्ही डोंबिवलीचं सगळं सोडून आम्ही ठाण्यामध्ये आलो आणि नंतर तालीम सुरू झाली. परत कॉम्पिटिशन्स का, कारण रोज उठून मला त्या पन्नास मुलींमध्ये मला पहिलं यायचं आहे, हे स्वतःला चॅलेंज करणं की दरवेळेला पन्नास मुली वेगवेगळ्या आहेत कॉम्पिटिशनला, तरी मला त्याच्यामध्ये पहिलं यायचं आहे आणि आता तू कुठे आहे, स्टँड होते, हे कॉम्पिटिशन्सने घडवलं. मग तिकडनं कथ्थकच्या खूप कॉम्पिटिशन्स केल्या आणि तिकडे खूप गुरुजनांनी मला बघितलं आणि तिकडनं कार्यक्रमांची सुरुवात झाली. असा तो क आणि पुढे आयुष्यामध्ये पंडित बिरजू महाराज, स्वर्गीय पंडित बिरजू महाराज, शाश्वती सेन यांचं मार्गदर्शन लाभलं आणि त्याच्यानंतर तर मला वाटतं की लाईफ जस्ट अजून नृत्य अजून कसं बघावं आणि कथ्थकला कसं बघावं हे त्यांनी दृष्टी दिली. आणि तो परीस माणूस हो, ज्या
हे सगळं बघत असताना तुम्ही भरतनाट्यमचा जो उल्लेख केला, भरतनाट्यम कठीण होतं म्हणून ते सोडलं?
हो हो नाही नाही अजिबात नाही, प्रचंड प्रेम माझं भरतनाट्यमवरती. पण काय झालं, एक तर गुरुभक्ती होती ती की माझा गुरु शिकवणं, पण त्यांचा बिचाऱ्यांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यांना सहा महिने नाच त्यांना अलावच नव्हता.
हं.
मग त्यांनी मला ते खोटं प्रॉमिस पायी सांगितलं होतं, बघ हं, तुझं कथ्थक चालू आहे ना, मग तू कथ्थक कर, मी आहे ना.
ओके.
पण ते आणि दुसरं म्हणजे लँग्वेज बॅरियर शेवटी.
कारण कथ्थकमध्ये नृत्य करणाऱ्या अनेक आहेत, भरतनाट्यममध्ये नृत्य करणाऱ्या खूप कमी आहेत, कारण ती खूप कठीण आहे
हो. कमी आहेत. नक्की, नक्कीच. अ, कठीण याचा प्रश्न मला असं वाटतं प्रश्न मला असं वाटतो की अ, भाषेचा येतो.
आणि शिकवणाऱ्या सुद्धा कमी आहेत. हं.
कुठेतरी जाऊन लिमिटेशन हे भाषेला येतंय.
बरोबर.
कथ्थकमध्ये कसं तुम्ही आज मराठी, आता उद्या मी जे परफॉर्म करतेय कथा कथ्थकच्या कार्यक्रमात, मी नाट्यसंगीतावरती करतेय, तर हे मराठी नाट्यसंगीत आहे.
अच्छा.
नंतर राम का गुणगान करतेय, नंतर असं सगळं करते. पण तिकडे थोडं मला भरतनाट्यम आणि वय लहान होतं, तर ते लँग्वेज बॅरियर यायचं. आणि माझी टीचर ते तुल्लूमध्ये सांगायची, मग कन्ना कन्ना करून ते कितीही प्रेम असो, सगळं असो, शिस्त, डिसिप्लिन किंवा एक अ, कलाकाराचं आयुष्य असताना कसं त्याचं एक डिसिप्लिन असलं पाहिजे, तुमचा आहार कसा असला पाहिजे, हे सगळं त्या टीचरनेच मला शिकवलं होतं.
अच्छा. Very nice.
पण अ, तेच मी म्हटलं की थोडं लँग्वेज बॅरियर हा मला होता. आणि कथ्थक हे अपील पटकन लोकांना होतं, पटकन अ, कोणाच्याही मनामध्ये पटकन घर करतं, समजतं.
हं. समजतं, लगेच लक्षात लक्षात येतं की काय आपण करतो आहोत ते समजतं.
एक्झॅक्टली. हो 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 हो.
मी तुम्हाला एक प्रश्न विचारला होता की तुम्हाला कोणकोणते पुरस्कार मिळाले?
अ, बरोबर. तर अ, अकराव्या वर्षीच मला कलाश्री पुरस्कार मिळाला होता. आणि आजतागत मी जसं कॉम्पिटिशनचा उल्लेख केला, मी आज साडेचारशेहून अधिक कॉम्पिटिशन्समध्ये मी पहिली आलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर नृत्यरत्न, मग गुणगौरव, अ, असे अनेक. आणि आत्ताच मला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मला युवा गौरव हा पुरस्कार मिळालेला आहे.
व्हेरी नाईस. अच्छा, छान.
आणि अ, त्यामुळे त्याच्या बाबतीत आणि पंडित पलुस्कर म्हणजे ही कॉम्पिटिशन असायची, भा सगळी लढाई असायची हां, सगळ्या उत्तम कथ्थक डान्सर सगळ्या असायच्या आणि त्यांच्यात ही कॉम्पिटिशन असायची, दिवसभर चालायची. तर त्यांचं ते पंडित पलुस्कर आणि मुंबई युनिव्हर्सिटीचा मॅडम मेनका हा अवॉर्ड मला मिळालेला आहे.
अच्छा.
आणि हे सगळंच बघून
हे अवॉर्ड सगळे मिळत गेलेत म्हणून तुम्ही याच्यात करिअर करायचं ठरवलं की आपण शिकतोय, सुरुवातीला त्याच्यामध्ये अवॉर्ड आपल्याला मिळतात आहेत, प्रोत्साहन मिळत आहे म्हणून त्याच्यात शिकत गेलं, कारण घरचं वातावरण सी ए सी एसचं आहे आणि अशा याच्यामध्ये कथ्थकमध्ये करिअर करायचं कसं सुचलं?
हां. नाही, नाही. हो. हो, हो, हो. हो, हो. अ, खरं सांगू का, अवॉर्ड्स हे माझ्यासाठी मी खूप भाग्यवान आहे आणि मला ते मिळाले आहे. पण ना कॉम्पिटिशन्सच्या वेळेला कसं माझ्या आयुष्यामध्ये कॉम्पिटिशन का महत्त्वाचं सांगते, ज्या वेळेला मला दुसरं बक्षीस मिळालं किंवा तिसरं मिळालं, तेव्हा आई सांगायची, ज्या मुलीला पहिलं मिळालं ना तिला जा आणि पहिले अभिनंदन करून ये आणि तिचं कौतुक करून ये, कारण आज ती तुझ्यापेक्षा छान नाचली.
क्या बात, क्या बात, क्या बात.
आता हे जे गुण होतं की, आणि दुसरी गोष्ट, मी प्रचंड, आता मी जेवढी बोलतेय हे आता कारण कथ्थकमुळे मी बोलायला लागले, प्रचंड मी अबोल होते, आईचा पदर पकडून असायचे. पण जेव्हा घुंगरू बांधून स्टेजवरती जाते, काहीतरी वेगळं हिच्यात घडतंय आणि ती जागा, ते रंगमंच हे प्रचंड मला आवडतंय. ह्याच्यासाठी खरंच मी सांगते की त्याच्यासाठी माझी कला आहे.
अच्छा.
आणि लॉकडाऊन नंतर खरं सांगते हे जास्त अजून ती गोष्ट ना अजून आता आध्यात्मिकतेला चालली आहे.
हं, हं.
कारण कला इतकं व्यापक आहे की काय किती अजून खोल जावं, केवढा तो महासागर आहे. ह्याच्यासाठी माझी मी कला जोपासते की अजून अजून ते नाही जमलं, अच्छा चला मग इथे. आणि गुरु पण असे लाभलेले आहेत, मुकुंद राजदेव म्हणजे की अगं तुला हे जमलं ना, चल आता चल तिथे चल. किंवा महाराजजींचा नाच जेव्हा तुम्ही आता यूट्यूबवरती व्हिडिओज आहेत, गोपीजी माझे दादा गुरु, अनफॉर्च्युनेटली आम्ही त्यांना बघू शकलो नाही, पण त्यांचे व्हिडिओज बघताना असं होतं की अरे हे प्रत्येक वेळेला कसं वेगवेगळं, म्हणजे ही कलेची ताकद आहे. म्हणून हे कथ्थक बरोबर बॅकअप बी प्लॅन होता, सी एस मी करत होते, सी एसमध्ये मी चांगली व्यवस्थित मार्क पण होते, पण माझे ऑलरेडी कार्यक्रम, ऑलरेडी दौरे हे सुरू झाले होते आणि मी तेव्हा सी एसची एक्झाम म्हटल्यानंतर बारा तास अभ्यास करावाच लागतो, बारा चौदा तास मिनिमम. तेव्हा माझ्या आईबाबांना ते बघवेना की त्यांना असं झालं की बाबा सी एस सी एस खूप आहेत पण कलाकार फार कमी आहेत.
अच्छा.
तर त्यांच्या म्हणून जसं त्यांनी सांगितलं मी कंपनी लॉचं बुक आत टाकलं आणि मी लगेच घुंगरू बांधून रियाजाला उभी राहिले.
त्यामुळे तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालं?
आणि आता क माझं मी एम कॉम केलेलं आहे, माझं बी कॉम झालेलं आहे, मी सी एसची सेकंड लेवल मी करत होते. पण आणि मग आता कथ्थकमध्ये माझा अलंकार पूर्ण झालेला आहे, त्याला आपण मास्टर्स डिग्री म्हणतो आणि पुढे जाऊन मला पी एच डी करायचं नक्कीच करायचे आहे कथ्थकमध्ये. हो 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 हो, हे माझा मानस आहे की आता हा दौरा झाल्यानंतर मी पुढचं माझं टार्गेट पी एच डी आहे.
कथ्थकमध्ये पी एच डी करायची. अच्छा, अच्छा. अच्छा.
हां, हो हो हो
अ, तुम्ही सुबोध सरकारांचं नाव घेतलं होतं. असे कोणकोणते असे महान व्यक्ती आहेत की त्यांच्याबरोबर तुम्हाला अ, नृत्य करण्याची किंवा त्यांच्या स- अ, काम करण्याची संधी?
हो, काम करायचे, बरोबर. बापरे, ती लिस्ट खूप मोठी आहे खरंच.
पण एक महत्त्वाचे कोणते राहतील?
कारण मी तेच म्हणते ना, मी खूप देवाचे आभार मानते आणि अशी एक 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 लोकं माझ्या एक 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 असे कलाकार आले माझ्या आयुष्यामध्ये की सगळ्यात म्हणजे आपण पहिल्यापासून सुभाष सरकारांचं मी तुम्हाला सांगितलं तसं, त्याच्यानंतर माझे दोन्ही गुरु डॉक्टर मंजिरी देव, पंडित मुकुंद राजदेव, आज जग जगामध्ये काम करते पण मी येते त्यांच्या वाड्याचं नाव गुरुछाया आहे, मी सगळं करून माझ्या गुरुछायेमध्येच येते. आणि त्याच्यानंतर पंडित बिरजू महाराज मी सांगितलं जसं, आणि जास्त त्याचं होतं कारण संजय लीला भन्साली तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, काय कलाकार आहे तो, काय त्याचं काम आहे.
हं, बरोबर.
आणि कॉम्बिनेशन बघितलं कोणाचं तर महाराजजी आणि संजय लीला भन्साली, तर दोन जादूगर जेव्हा एकत्र येऊन काम करतात काय तुम्हाला शिकायला मिळालं असेल.
प्रोडक्शन त्यांच्याबरोबर काय काम केलं?
मोहे रंगदोलाल, बाजीराव मस्तानीमधलं जे गाणं आहे मोहे रंगदोलाल, त्याच्यामध्ये मी होते. आणि आता हिरामंडी जी सिरीज आहे त्याच्यामध्ये को कोरिओग्राफर म्हणून मी काम केलेलं आहे, नजरिया की बारी. आणि काय काय तो माणूस आणि त्याच्यावर काम करणं खरंच एक खूप मोठी गोष्ट असते. खूप म्हणजे भाग्यवान आणि किती शिकायला मिळतं.
अच्छा, बरोबर.
आणि नंतर भाग्य आहे की मी माधुरी दीक्षित यांना कोरिओग्राफ केलेलं आहे. अशी लिस्ट खूप आहे. अंकिता लोखंडे आहे. नंतर अ, एकता प्रोडक्शन हाऊसच्या सगळ्याच आत्ताच्या असलेल्या झीच्या सगळ्या ॲक्ट्रेसेस आहेत त्यांना मी कोरिओग्राफ केलेलं आहे. पण आणि अ, आत्ताच कारण जाता तर सांगते की राहुल दादाबरोबर पण आत्ता मी एक कार्यक्रम केला आणि अ, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या पद्मवि पद्मविभूषण अ, आशा भोसले ताई त्यांच्यासमोर मी आत्ता नृत्य प्रस्तुत केलं होतं आणि त्यांनी इतकं सुंदर अहो, इतकं छान माझं कार्यक्रम तो बघितला, ते माझं नृत्य बघितलं, त्यांनी त्याची अ, कसा झाला त्याच्याबद्दल अ, सांगितलं की तू कुठून ती बंदिश, वय आहे त्यांचं आज, पण काय महान कलाकार, त्यांनी इतकं प्रेमाने ते सगळं सांगितलं. तर अशा प्रकारे मला ते वाटतं की इतके कलाकार माझ्या आयुष्यामध्ये मला मार्ग दाखवायला माझ्याबरोबर होते. उत्तम आईबाबांची मला साथ आहे. आता या दौऱ्यामध्ये इतकी छान छान माणसं जोडलेली आहेत. आता एवढं सगळं असताना जर मी चांगलं काम केलं नाही तर मग माझी हार आहे ती.
चांगलं काम करत असताना पुढचा तुमचा ध्येय दृष्टिकोन काय आहे? एखाद्या चित्रपटात काम करावं किंवा एखाद्या सिरियलमध्ये प्रत्यक्ष काम, कोरिओग्राफर म्हणून तुम्ही काम केलं आहे, पण फेस समोर म्हणून तुम्हाला येण्याची इच्छा आहे का आणि किंवा काय इच्छा आहे ते?
बरोबर आहे. या ह्या बाबतीत ना मी क- म्हणतात ना नेव्हर से नो असं मी आहे. पण वय जेव्हा काय म्हणतात कॉलेज जेव्हा पास आउट झालं तेव्हा मला सिरियल विरियलच्या खूप ऑफर येत होत्या. पण तेव्हा माझा मानस होता की मला एक नृत्यांगना म्हणूनच माझं आयुष्य संपवायचं आहे, हे मी ठरवलं होतं. आणि त्याच्यानंतर पण कॅमेरा आहे हो, पण अ, रंगमंचाची मजा वेगळी हो.
अच्छा,
ते रंगमंच जेव्हा काय म्हणतात ते नटरंगमधलं ते गाणं आहे की ईश्वरा अ, प्रसवली कला, आता ते यज्ञ सुरू होतो आणि ते दीड तास जे तेव्हा मी कसं असतं कोरिओग्राफर म्हणून मला ना त्या समोरच्या व्यक्तीला तिला मला सुंदर बनवायचं असतं की तू काय छान करू शकते.
ईश्वर.
पण मला आत्ता दीड दोन तास माझे आहेत, मी राणीसारखी तिकडे वावरत असते, ते कोणी घेऊ शकत नाही. हा जो मला जो आनंद मिळतो तो दौरा याच्यासाठी पण आहे की काय त्याची ती अ, रंगमंच, त्याचं ते नंतर रसिकांकडनं मिळाली त्याची दाद, ह्याची नशाच वेगळी. त्यामुळे मा- नशा नाही म्हणू शकत, त्याची एक मजा वेगळी. आणि त- मला असं वाटतं की माझा जन्म त्याच्यासाठी झालेला आहे.
जो दौरा तुम्ही सांगितला तर तो दौरा दुसरा कार्यक्रम जळगावमध्ये होता.
बरोबर.
पहिला कार्यक्रम कुठे झाला, कसा प्रतिसाद मिळतोय आणि पुढचे कार्यक्रम कसे आहेत, त्याचा उद्देश काय आहे?
हां. बरोबर. नक्की नक्की. Yes yes. पहिला कार्यक्रम आपला महडला झाला. वरदविनायक, अष्टविनायकमधील एक विनायक वरदविनायक या मंदिरामध्ये झाला होता. त्या दिवशी संकष्टीच होती म्हणून आम्ही त्या दौरा त्या दिवशी सुरू केला. हजारोहून जास्त भक्त आले होते. आणि अजूनही जसं मी रंगमंचाचं म्हणाले, बघा आम्ही रंगमंचाला आम्ही मंदिरच मानतो, तर त्या मंदिराच्या त्या वरदविनायकच्या समोर त्या गाभाऱ्यामध्ये परफॉर्म करताना काय म्हणजे असं वाटतं की काय देव, किती मी लकी आहे की मला ही कला देवाने दिलेली आहे. आणि अ, आता ह्या दौऱ्याचं जे उद्देश आहे तिकडे ना एक पाच अशा सगळ्या गावाच्या त्या व- महडच्या त्या मुली आणि होत्या, त्या पाच मुली होत्या. तर तिकडे मी देवी देवी स्तुती केली आणि पटकन त्यांची ती रिॲक्शन, बापरे ताई तू महिषासुराला असं मारलं. आता त्यांचं वय असेल सात आठ वगैरे, त्यांनी कधीच आयुष्यामध्ये कथ्थक बघितलं नाहीये आणि कधी बघतील आता लवकर मला माहीत नाही. आणि तिच्या डोळ्यामध्ये ते एक काहीतरी चमक झाली ना की ताई कथ्थक असं, तर मला वाटतं की ती मी ती ज्योत पेटवली ना त्याच्यासाठी हा नादनिधी दौरा आहे.
अच्छा.
की ती पुढे जाऊन पुढे आयुष्यामध्ये ती काय लग्न करेल, काम करेल, शिक्षण घेईल, पण ती म्हणेल की मी ना ते एका ताईचं ना मी कथ्थक बघितलं होतं, तिने ना ते तसं केलं होतं, म्हणजे कुठेतरी संस्कार सुरू झाला, बीज रोवलं गेलं.
मी हां मी पण करायची सुरुवात करू शकते का? अच्छा.
तर हा त्याच्यासाठीच हा पुढचा दौरा आहे. जळगावमधलं ऑब्व्हियसली कलाकारांना डोक्यावर घेणारं ज जळगाव आहे, तर मला तिकडे परफॉर्म करायचं आहे. पुढे आपला सांगली, कोल्हापूर, अजून पुढच्या काही शहरामध्ये आहे.
आज आपण जळगावमध्ये आहात.
हो.
जळगावमध्ये स्वर्गीय वसंतराव चांदूरकर प्रतिष्ठान आहे.
हो.
या प्रतिष्ठानविषयी तुम्ही ऐकलं असेल.
हो, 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 नक्कीच. कारण मला त्यांचा बालगंधर्व महोत्सव धरा किंवा भीमसेन जोशी हा महोत्सव धरा, बघा कलाकार आहेत ना खूप तपस्या करतात हो, अशी कला नाही होगत, त्याच्यासाठी खूप मेहनत घेतात, खूप वर्षांची तपस्या असते तेव्हा जाऊन त्या कलेमध्ये येतं. आणि जर असे प्रतिष्ठान असे अशी लोकं नसतील तर कलाकारांचं काय होईल? आज ते कलाकार कुठे परफॉर्म करतील? त्यांना जर असा प्लॅटफॉर्म नाही मिळाला तर अशी कसं हे कसं होणार? तर मला असं वाटतं की असे प्रतिष्ठान आहेत, अशी लोकं आज दीपक चांदोरकर सारखी लोकं आज सर सारखी लोकं काम करत आहेत, म्हणून आज कलाकार आहेत असं मला वाटतं.
जाता जाता आमच्या दर्शकांना, आपल्या होणाऱ्या शिष्यांना आपण काय संदेश देणार?
हां, मला असं वाटतं की फक्त कथ्थक आता मी थोडं दोन मिनटं बाजूला ठेवते की बघा आयुष्यामध्ये खूप कष्ट आहेत, मी जसं म्हणाले की स्ट्रेस आहे, पण मला मनापासून असं वाटतं की प्रत्येकाने एक तरी कला, एक तरी कला आपण शिकावी, त्याचं त्याचा अभ्यास करावा, कारण कलेसारखा आनंद तुम्हाला कोणी देऊ शकत नाही.
कलेसारखा आनंद कोणी देऊ शकत नाही आणि संगीत म्हटलं तर आपल्याला आयुष्य खरंच बदलून टाकू शकतं अशा प्रकारचं संगीत आहे.
बरोबर.
म्हणजे त्या संगीतामध्ये पूर्ण जीवन ज्यांनी स्वतःला वाहून घेतलेलं आहे आणि यापुढचं संपूर्ण करिअर कथ्थकमध्ये आणि कथ्थकमध्येच मला राहायचं आहे अशा प्रकारचा एक संदेश आपल्याला निधी संजीव प्रभू यांनी या ठिकाणी दिला. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने निधीचं या ठिकाणी खूप खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. मात्र आपण पाहत आहात लोकशाही निर्मित लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.
नमस्कार.